नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून साई रोडकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला आपल्याकडे 850 स्क्वेअर फुटामध्ये 45 लाखामध्ये rowhouse विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरील बाजूला बघू शकते हा नवीन रेणापूर नाक्याचा चौक आहे. या ठिकाणाहून आपल्याकडे हा जाणारा रोड जो आहे हा साई रोडला जाणारा आहे. 850 स्क्वेअर फुटामध्ये 2 BHK rowhouse आहे. किंमत 45 लाख रुपये आहे. संपूर्ण व्यवहार जर कॅशमध्ये असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 ते 3 लाखापर्यंत कॅश डिस्काउंट मिळू शकतो. जवळपास 42-43 लाखापर्यंत हा व्यवहार होऊ शकतो. समोरील बाजूला बघू शकता हा सिमेंटी रोड आहे. 850 स्क्वेअर फुटामध्ये त्या ठिकाणी प्लॉटचा रेट जो आहे तो 3500 रुपये स्क्वेअर फूट चालू आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरील बाजूला हा रोड साई रोडकडे जाणारा रोड आहे. 2 BHK आहे. फक्त 3 रो हाऊसेस आहे, त्याच्यामधील एक rowhouse जे की शिल्लक आहे. 3 रो हाऊसमध्ये कॉमन बोर आहे. वाढीव महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 2 BHK rowhouse आहे. हा रेल्वे ब्रिज आहे. रेल्वे ब्रिजच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला नवीन एरिया पूर्ण भरलेला आहे. या बाजूला बॅक साईडलाच 1350-1400 स्क्वेअर फुटामध्ये जे बंगलो आहेत, रो बंगलो, त्याची किंमत 80 लाख रुपये आहे. त्यामुळे ज्यांचं कुणाचं बजेट कमी असेल, ज्यांच्याकडे कॅश अवेलेबल आहे, जास्तीत जास्त कॅशमध्ये किंमत कमी होऊ शकते. अगदी प्लॉटच्या किमतीमध्ये तुम्हाला हे 2 BHK rowhouse मिळणार आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. समोरील बाजूला बघू शकता मेन रोडपासून एक 200 ते 300 फूट अंतरावरती हे 3 जे रो हाऊसेस दिसत आहेत, रो हाऊसेसवरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता किंवा ऑफिसला व्हिजिट करू शकता, जेणेकरून तुम्हाला या rowhouse संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. या बाजूला बघू शकताय हे दोन्ही rowhouse केलेले आहेत. एक rowhouse शिल्लक आहे. जे कोणी ब्रोकर असतील त्यांनी देखील त्या नंबरवरती संपर्क करून ऑफिसला कॉन्टॅक्ट करू शकताय. rowhouse विषयी अधिक माहिती त्यांना त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती मिळेल. समोरच्या बाजूला याच रो हाऊसमध्ये बोर आहे. 2 BHK आहे. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे.
हॉलच्या बाजूला टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे. टॉयलेट सेपरेट, बाथरूम सेपरेट आहे. याच्या बाजूला किचन आहे आणि किचनला युटिलिटी आणि देवघरसाठी जागा देखील सोडण्यात आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकते. आणि दोन कॉमन बेडरूम आहेत. मोठा आहे, अतिशय योग्य बजेटमध्ये आहे, कारण एवढ्या कमी किमतीमध्ये सहसा या आता घर rowhouses अवेलेबल नाहीत. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं असेल, ज्यांनी प्रॉपर्टी सर्चमध्ये आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करण्यास मदत होईल. धन्यवाद.